ए ते बघ, तो चालला. कुठे चालला रे? लय आगाऊपणा करतोय. तुरु तुरु लगे माग पळायला जातोय. आले आले आले. <laughs> ओरडलेलं समजायला लागले बरं का आता यांना, जाऊ नका म्हणलेलं. बो, कोण आहे, कोण आहे, <laughs> कोण आहे? नाही काय करत शेरू आता. सकाळी शेरू घरात जाऊन झोपला, हे त्याच्या उशाला खेळत होते दोघ जण.
माझा शेरू गुणाच आहे.
शेरू गुणाचा आहे, खरंच शेरू गुणाचा आहे. शेरू काय करत नाही, त्याची लगी फ्रेंडशिप होती कुणाबरोबर पण. काय रे मारतो वळू. कॅटो कॅटो, स्नो स्नो, तुम्ही दोघ जण ते झाडूला तिकडे सुरुवात करू नका, नंबर लावू नका म्हणजे झालं. ते किती छान ऐकतायत बघ ना तुमच्या गप्पा सगळ्यांच्या. बघ, सगळ्या आवाजांकडे कानटव करून लक्ष देत आहेत.
टॅटो.
आम्ही गेलो त्यांचं काय होईल काय माहित.
काय होणार आहे त्यांचं? काहीच नाही होत, तू टेन्शन घेऊ नको. बघ पळाले. <laughs> इकडे केवढा स्पेस आहे त्यांना पळायला.
त्यांच्यासोबत बोलायला कोण नाही ना पण.
मी बोलते.
तुम्ही रानात जाणार.
मी बोलते. मी रानात गेले तरी मी दिवसभर रानात नसते. मी बोलते माझ्या, मी बकऱ्यांना पण बोलते.
त्यांची जागा दाखवा त्यांना राहायला.
माहिती दीदी, सकाळी एवढे पळत होते, हातात पकडायला येत नव्हतं.
हो, पकडता येत नव्हतं त्यांना.
काल पण.
मी आणि मम्मी सकाळी 6 वाजता यांच्या मागं पळत होतो.
<laughs> मी सोनी, तुला माहिती का, मी माझ्या बकऱ्यांना बोलते, मी माझ्या गायींना बोलते, शेरूला बोलते.
काकी, त्यांची जागा दाखवा.
सगळेजण मला म्हणतात ही सगळ्या जनावरांना बोलते.
राहण्याची सोय आहे त्यांची.
अजून ती प्रॉपर नाही झाली.
काय जागा त्यांची नाही, जाळी बांधूया की तिथं आपण छान. ते ते मनाने जाळी जाऊन बसले पाहिजेत, अशी त्यांना सवय लावणार आहे मी. हाय ना स्नो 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 कॅटो आहे. मला धागाच बांधायला लागेल, मला कळत नाही कोण कॅटो आणि कोण स्नो.
टॅटो.
कोण बसले लपून, कोण बसले लपून? आहा आहा, कोण बसले लपून?
फुसफुस करतात माहिती का तुला आवाज दिल्यावर?
ती गवत आणलेलं त्याच्याकडे तर डोंकून सुद्धा बघितलं नाही त्यांनी.
कॉपी, शेरूची कार्बन कॉपी.
पण शेरू त्याच्यापेक्षा वाईट होता. बघ किती भारी बसले संध्या, बघ ना. तुझी चाल तुरु तुरु, कोणाची चाल तुरु तुरु? अगं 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 अगं, पळालं पळालं. कुठं पळतंय, कुठं पळतंय? पण सोड ना संध्या, खेळू दे ना त्याला.
ती बघ किती टाइमपास करते आता ते.
ए जा ना तिथे.
हा ना.
परत तिकीट भेटायची नाही, मग बसशील रडत.
पेन घे पेन.
कुठे गेला तुझा फ्रेंड? कुठे?
पेन घे.
स्नो, तुझा फ्रेंड कुठे?
होय.
ब्रदर आहे. ब्रदर नाही, फ्रेंड आहे. तुम्हाला एक मैत्रीण पण आणणार आहे, नका टेन्शन घेऊ.
मी काय
हा, एक मस्त मैत्रीण आणते तुम्हाला, क्युटी पाय. हा, क्युटी पाय मैत्रीण आणायची दोघांना.
एक आणू आणि थोड्या दिवसांनी अजून एक आणू.
आधी एक तरी येऊ दे.
तो फोन लग गया था
जानेवारी.
बघ ना कसलं बसलंय ते.
वरना फोन नहीं लगता. लगा तो लगता, वरना नहीं लगता. थोड़ा भी नेटवर्क नहीं, नेटवर्क की बहुत प्रॉब्लम है.
हे बघ, हा पण बिंदास झाला. ह्याला पण आता काय फरक पडत नाही, हायत काय नाहीत काय.
बम्बई की सिम है ना, तो इथे कैसे चलेगी?
ए संध्या, तू हाय तोपर्यंत त्याला आज आंघोळ घालून जा बघ, म्हणजे मला दोघांना त्या.
कोणाला? नाही, ह्याला नाही घालायची.
मग आंघोळच नाही घालायची कसलीच?
आकडी येते, त्याला नाही घालायची. त्याला नाही घालायची, स्नोला घालायची.
म्हणजे आंघोळ अजिबात आंघोळ नाही घालायची त्याला?
पाण्यात भिजवायचं नाही त्याला.
अच्छा.
त्यांच्या औषधं पण आणलीत मी, ह्याला आकडी कधी आली तर.
औषधाचा पण नाही काय प्रॉब्लेम. गुळवे डॉक्टरला बोलवलं की तो कधी पण येईल.
ऐसा लग नहीं रहा कि हम घूमन आए, खाते सो जाते, खाते सो जाते, बस इतने काम.
मम्मीला सांगितलं मी खाते आणि झोपते.
मम्मी नाही, मामी बोलते फिरायला गेली. म्हणजे कसलं फिरायला, एका जागेवर होते, एक ही जागे पे बैठे, बस खा लेते सो जाते, खा लेते सो जाते.
तुला कुठे जायचंय फिरायला?
मामी बोलते बरी तू फिरायला गेली तिथं.
दे बेटी, फोन दे.
तिला बोली चल जाऊ, तर ती बोलते नको मला झोप येते.
चलो बाहर से जा रहे हैं, हम तुम्हें दोपहर के करेंगे.
बिट्टी लगी पडी आहे फोन पे.
हाँ, वीडियो कॉल करेंगे, तुम्हें दिखाएंगे. बघतोय हा तोंड.
<laughs> विचार करतोय जाऊ की नको जाऊ, मम्मी काय म्हणेल आता गेलो तर.
गेली होती गेली.
मारीन मी तुला लय. काय यांच्या मागं आलेला नशीब की मी मागे ओढून बघितलं.
लांबपर्यंत जातो. बसला बसला, मी त्याला ओरडली ना.
घर कोणाचं मतवांना ना त्यांच्या घरा
हा, मचू अण्णा नाही, मचू साहेब.
मतू साहेब त्यांच्या घरापर्यंत आलं.
हम्म.
काकीचे कोंबडे.
माझा कोंबडा कोणी मारियला. ए, एक कोंबडा दिसेना झालाय. दोन कोंबडे आहेत.
हे बघा इथे आहे, ती कोंबडी आहे काय?
दोन कोंबडे आहेत, एकच कोंबडा दिसतोय मला या 2 दिवसात ग.
कापून टाकीन. कापला कोणतरी.
कसं कोण काम कापल?
मामा तर डायरेक्ट बोलतायत की एक कासव आण, मी कापून खातो.
कोण बोलते? मामा वे?
मामा.
लय शहाणा आहे मामा. अगं, एक कोंबडा बघायला पाहिजे संध्याकाळी येतोय का नाही बसायला.
कोणी त्याला कापलं की काय, उडवलं की काय?
हे कोण कापायला लागले?
मला पोट. मम्मीने मी नाही टाकली.
स्नो कॅटू आ.
मम्मी, दोन्ही भांडे दोन्ही वाटे का उचलून टाकले होते भांडे?
मी एकच पिली ना खीर ती.
आणि एका
एक तिने बाहेर आणून ठेवली होती इथं.
मी ना ह्याच्यावर ठेव, इथे कुणी मला नाही माहित.
दमली ग माझी पिल्ल, माझी सोनू दमले ग, माझी बाबू दमले ग.
काय करू ग, आंघोळीचं तयार करून सोनूला भेटलं.
कंटाळा आला खेळायचा, खेळायचा कंटाळा आला तुम्हाला
मला पोटच नाही काय कसं झालं ते कसं.
ग माझे सोन कसे झोपले ग निवांत.
ओवा टाक गरम पाण्यात.
ते मी लघवीला जात ना मग.
संध्या, ए संध्या, बघ ना किती शांत झाले ते, एकदम रिलॅक्स.
बोल.
त्याला गप्पा मारायला पाहिजे असतं.
थकले ते आता खेळून खेळून.
खेळून खेळून सकाळ पहाटेपासून खेळतायत ते बाहेर.
त्यांच्यामुळे माझी झोप मोड झाली.
<laughs> सकाळपासून पहाटेपासून खेळतायत आणि खाऊन पिऊन आता मस्त बसलेत ना, एकदम स्थिर झाले.
मुंबईत येऊन नाही ना मम्मी, सकाळ सकाळी चावायचं माहिती का ते.
हा, अगं ते त्यांना खेळायला स्पेस मिळते ना ग इथं, आणि गवत बिवत काय पण आणून टाकतोय, पोटभर खाऊ पण मिळतोय इकडं.
दादा काय करायचं?
कुठे चालला बाबू, कुठे चालला, कुठे चालला? झोप मोड केली मी तुझी. नाही डिस्टर्ब करत, झोपा झोपा, नाही डिस्टर्ब करत. तुम्हाला आज घरटं बनवते, तुमचं घर इकडं आणून मांडते छान सावलीला.
कामाला गेली ना, दुकान बंद असतं मध्ये मध्ये.
तुम्ही ए संध्या, ह्यांना अशी सवय लावायची ना, हे मनाने जाळीत गेले पाहिजे थकले की, अशी सवय लावते.
आपण अशी सवय लावली पाहिजे की त्यांचं मन केलं की जाऊन बसणार, मन केलं की बाहेर येणार.
हा, त्यांना कंटाळा आला की ते जाळीत जाऊन बसतील, अशी त्यांना सवय लावते मी छान.
किती मस्त दादाने धुतली ती.
बाय बाय पिल्लू, bye bye, bye bye Sonu. Sonu म्हणून नाव ठेवायला पाहिजे होतं ह्यांचं, सोनू मोनू.
सोनू आणि मोनू.
<laughs>
पण दोन्ही पण बॉयज आहे.
अरे पण बॉयची नावं नसतात का सोनू मोनू?
हा, सोनू आणि मोनू.
आहे ना, किती छान वाटतात.
आपल्या माझ्या इथं आहे ना समोरच.
त्यांना आता 3 वर्ष झालं तू म्हणते, त्यांना सवय झाली कॅटो आणि स्नो बोलायची. नाहीतर ती छोटी असते ना तर मी त्यांची सोनू मोनू नाव ठेवली असती.
आता तुम्ही त्यांना दुसरं नाव दिलं ना ते ऐकणारच नाही.
त्यांना नाही समजणार आता.
त्यांना सवय लावली ना ते कॅट आणि पेटू काय ते नाव.
हा,
दादा त्यांना मोटू पतलू बोलायचा.
<laughs> यांना संध्या खेळू दे ना ग यांना, इथंच बसू दे ना इथं निवांत.
शेरू पण नाही करत.
शेरू नाही काय करत, काहीच नाही करत आहे तो.
नाही काय करत ग.
मम्मी, मगाशी तर कोंबडीला एवढं जोरात मारलं नाही का सोनूने, कोंबडी उडूनच उडालीच डायरेक्ट.
<laughs> स्नोने.
कोणी मारले?
सोनू.
अगं वय, तो किती शांत झोपलाय बघ ना, हा त्याच्या अंगावरून अंगावरून उड्या मारतोय. कुठं जायचंय तुला सांग, त्याला बोलतोय बरं का तो चल म्हणून. असं वाटायला लागले मला ना तिकडं थोडी हराळी लावावी आणि मऊ मऊ जागा करावी त्यांना खेळायला.
काकी कोथिंबीर पण लावा.
इकडं एक गंमत सांगते, ही बघा, ही जोडी इकडं बाहेर बसली, यांची मला ही घरात बसतील म्हणून अपेक्षा आहे. आणि हे बघा कोण घरात बसले. <laughs> ज्याने बाहेर बसायला पाहिजे तो घरात बसलाय, आणि ज्याने घरात बसायला पाहिजे ते बाहेर बसलेत. आहे का नाही आमचं घर एकदम अँटिक अँटिक आहे का नाही?
हाय का काही लाज शरम? माणसांनी घराची राखण करायची आणि तू घरात येऊन झोपायचं बरं का? मी राखण करते बाहेर बसून, तूच घरात झोप काढा. झोप झाल्यावर बाहेर आहे बरं का? बेशरम कोणीकडचा. काय म्हणली का ग?
इकडे ये. तुला दाखवते कशी आग होते. बघ, इथं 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 घुसले, अजून निघालच नाही.
वैरण टाकली एकदा म्हणून, <laughs> एकदा वैरण टाकली म्हणून एवढी आग आग उठायला लागली.
हो, त्यांना सांगा ना.
बघ बघ, मानाला पण काय झालंय दाखव की.
काही कोण नाही दाखवते त्यांना, फक्त दाखवा अरबाची पण चूल पेटव.
तिकडे बघा कशी, तिकडे बघा कसं काम चालू आहे. हे अशी गावाला आल्यावर गावठी बनावं लागतं एकदम. चुलीवर मस्त पाणी तापवते बघा कशी.
नाही मम्मी, ती येताना काय बोलले माहिती का?
ही कोण आहे माहिती का? ही पाहुणी आहे, अरबाची बहीण आहे ही.
मम्मी, ती येताना बोलते कशी, मी 5 ड्रेस घेतले, मी रोज नवीन ड्रेस घालणार एक एक दिवसाला.
हा. रोज नवीन ड्रेस घालायचे आणि चुली पुढे बसायचं पाणी तापवायला. आणि काय करायचं, नवीन ड्रेस घालून चुलीवर जेवण पण बनवायला लागायचं बरं का.
आणि आल्यापासून तिने एकच ड्रेस घातलाय आणि बाकी फक्त टी शर्ट आणि प्लाझोवरतीच फिरते.
मस्त जाग जाळ कोण फुकायचं पण, जाळ फुक.
ते येतच नाही फुगायला.
ए, तिला फुकारी दी का तिथली फुकणी दी, फुकणी तिला.
हे तुला माहितीये?
तुला तिला नाही माहिती फुकणी म्हणजे काय असतं.
आमच्या इथे ना गावठी बाया आहेत ना, पोरींना शिव्या घालतात.
शिवी घालतात फुकणी म्हणून.
माझ्या आजी पण बोलायची आम्हाला.
संध्याला बोलले फुकणे. मी अजून लाकडं घेऊन येते.
कुठून आणणार आहे लाकडं अजून?
रानात जावं लागेल का लाकडं आणायला?
जाऊन आणा एक एक भारा दोघे जरी लाकडांचा.
सकाळ झाली की आता दुपार पण झाली, कशाला भुंकतोय आता तू?
अगं भुंकत नसतो ग तो, आरवत असतो ग. कोंबडा आरवतो, बाग देतो कोंबडा.
दुपार झाली आता, कशाला? समजलं आम्हाला सकाळ झाली.
आम्ही उठलो म्हणावं सकाळी तू आवाज दिला की.
काटक्या नको, पाला आण, पाला पाला.
अरे घाल काय पण.
टाइम बघायचं का किती झालाय? टाइम दाखवते.
अगं आमची आंघोळ नाही झाली.
ऐकलं का? अजून आंघोळ नाही झाली त्यांचीच काय, माझी पण नाही झाली अजून. मी यांच्या बरोबर मी पण अशीच दंग होऊन गेली एकदम.
हे राहून दे, पेटली चूल.
पेटली पेटली. थांबा, मी तुम्हाला चिपाडा आणून देते.
चूल पेटवली
पाणी तापवायला चिपाडा आणून देते मी तुम्हाला, थांबा.
मी शेतकऱ्याची पोरगी.
शेतकऱ्याची पोरगी, शेतकऱ्याची. वैरण टाकल्यावर हातांची आग उठते.
आणि मी कसायची पोरगी आहे, मी तरी चूल पेटवली.
हा, वैरण टाकली की हाताला आग उठते.
हा.
Shut up you, shut up.
Phone phone phone.
ही एक काम करायचं, फोन घेऊन बसायचं, एक काम करायचं, फोन घेऊन बसायचं.
सकाळपासून आता घेतलाय.
ते बघ, ते दोघं कशी मस्त खेळतात. अगं, एक एक एकाला एवढी झोप लागली ना.
झोपला तोच ना खेळतो तो कॅटू.
मला तर त्यांच्यावरनं नजरच हटेना झाली माझी.
कॅटूले भारी करतो माहिती का, झुकेगा नाही.
नको ग, बस संध्या, झोपू दे, बसू दे त्यांना, रिलॅक्स होऊ दे. खेळतायत सकाळपासून ते, नको डिस्टर्ब करायला जाऊ. संध्या, कॅटू चाव रे, चाव तिला जोरात चाव. बघायचं का मला केवढा चावलाय कॅटू आज?
कॅटूने नाही चावला तुला, स्नो चावला.
स्नो चावलाय का? अगं संध्या, दिसत नाही. हे बघा, हा मला स्नो चावलाय सकाळ सकाळी. आज मला त्यांनी प्रसाद दिलाय. त्याला मी बेल्ट लावत होते.
झोपला.
मी बेल्ट घालत होते त्याला, बाहेर पळत होते दुडू दुडू. म्हटलं कुठंतरी जातील लांब पळत आणि मला सापडायचे नाहीत नंतर, म्हणून मी त्यांना बेल्ट लावत होते. त्याला बेल्ट लावलेला मला, मी बेल्ट लावायचं त्याला आवडत नव्हतं, म्हणून एवढा चावलाय मला तो आज.
त्याला संध्याच पाहिजे होती.
झोपला.
हो, संध्याच पाहिजे होती. झोप आली बाबूला, बाबूला झोप आली. अगं खरंच की <laughs> लय नौटंकी खरंच याची ग, जाम नौटंकी. संध्या.
बघा कसं शांत बस.
ज्याला आंघोळ घालायला लागते त्याला मला एकदा आंघोळ घालून दाखव, म्हणजे मला त्याची केअर करायला नंतर, म्हणजे मला पण समजेल की आंघोळ कशी घालायची, काय करायचं.
नक्की.
तो खेळ झोपला होता ना चांगला, तिथं गेली त्याला तिथं.
अशा पण झोपतो तो माहिती का, असं पण मान टाकून झोपतो मस्त.
सुंदरी पण झोपली बिचारी, खाऊन पिऊन मस्त.
अगं ती तर लय जबरदस्त झोपते, तुला माहित नाही. अशी तू म्हणशील की काय मरून पडली का काय, हातपाय पसरून झोपते ती तर.
झोपायची ना, हा माझ्या पोटावर येऊन बसायचा, मस्तपैकी कानवर करून बसायचा माहिती का झोपल्यावरती, आणि तो दीदीच्या कानावर चावायचा. दीदीचा जाम जोरात कान चावला होता तो.
<laughs> मला पण जाम चावलाय आज सकाळी सकाळी तो. लेकिन मैं डरेगी नहीं, मैं तेरे को बराबर तमीज सिखाएगी.
मला कसं चावलाय, डायरेक्ट पांढराच डाग पडलाय तिथं.
मला पण, मी पटकन हात खेचला माझा म्हणून, नाही तर माझं कातड काढलं असतं त्यांनी बरोबर.
यांना बॉल आणायचा होता खेळायला, पण बॉल विसरली मी.
आहेत का बॉल? खेळतात का ते बॉलला?
आपल्या घरात एक लब्बरचा बॉल होता ना.
तो पिवळा स्माइलीवाला? हा.
स्माइलीवाला नाही, दादाचा क्रिकेटचा.
अच्छा.
त्याच्याबरोबर खेळायचे ते. मी विचार केला तर प्लास्टिकचा आणते, पण गडबडीत विसरली.
मी देते की आणून मग त्यांना खेळायला बॉल, खेळतात तर. ती लय तुरतुर पळतात, तिकडे पळतात, ह्या
ए, दर्शना काय तिचे?
कुडाच्या बाहेर पळतात तिकडं.
स्नो.
पेरू घेतला स्नोनी खायला.
अरे वा, किती छान दिसतोय खाताना.
खातात पेरू, सफरचंद.
अरे वा वा वा, स्नो.
अरे केवढं मुनू मुनू खातय ते.
स्नो, झोप पण आलीये, पण खायचं पण आम्हाला.
पायनॅपल, अननस ना? हा, अननस खातो.
ती बघा, ती तुमची.
ते बघ, ती पण आला तो.
तिला कसं येड आले बघ, अंग चोळून घ्यायचे तिला.
अरे किती छान खाते. मी आज पहिल्यांदा बघितलं यांना खाताना.
एखादं घाबरेल का? ए संध्या, अजून पेरू तोड झाडाचे त्या. संध्या, पेरू तोड या झाडाचे, त्यांना टाकते बघ. लय आवडीने खाल्लं ग त्यांनी पेरू. दे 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 आणून त्याला दे. हे बघ, इथं पण पडला एक छोटासा तिथं.
चपला पण बघ दिसतंय त्या व्हिडिओ.
मस्त खातेत पेरू बघ. ती चप्पल उचल ना त्यांच्या जवळची.
मस्त इथं खायला यांना काय बी.
हा,
पेरू घे, चिंच घे.
चिंच नसतात खात. चिंच खातील काय?
नाही.
चिंच नाहीत खाणार हे असेच.
चल ना बघूया तोडायला. एक दोन पडले तर खायला. चल ना.
चल मोठी काठी घे, आपण काठीने मारू. मी झाडावर चढली ना, मला उतरताच येत नाही.
हे माझं पाणी गाय यार पाणी.
यांना आता घरात जायचं असेल, घरात जाऊ दे आता यांना निवांत.
ते जातील आपण.
तुला माहिती मी एकदा या झाडावर चढली होती.
पण हा बिचारा काय कामाला लावलाय का तुम्ही बॅटरी धरून? हा,
मला पुन्हा एकदा पाणी आलं पुन्हा मारायला.
त्याला म्हणतात बस खाली.
असं आहे काय? <laughs> म्हणजे हा फक्त मारायला आहे.
मम्मीला
ए, कोण हारले आतापर्यंत?
<laughs> दादा
ए पण मग मला मायनस पॉइंट मिळायला पाहिजेत मला पण ते दोन डावाचे.
ओ काका सत्य.
तुमचे किती डाव झाले?
सत्य बरं का?
किती डाव झाले तुमचे?
हो काय आम्हाला घेऊ नका त्यात.
हे वय, हे ब्लॉग आहे. तुला का पोरगी बघायला येणार आहे का काय? ऐसा रहता है फिर ब्लॉग में, समझा?
बघ, इथं 70 करी तर 60 करी तर 50 करी तर 40 करी तर 30 करी तर 10 कर 20 करी.
कशाला?
बरं, या तुमच्या खेळाचं नाव काय आहे?
काजू बदाम पिस्ता
काजू बदाम पिस्ता मनुका खारी खोबरं.
ओके.
खजूर.
ए थांब ना, ती बिर्याणीचा टोप दाखवून येते की जरा.
मम्मीला मायनस पॉईंट पाहिजे. तुम्ही 5-5 द्यायचे का दोन्ही?
आणि इकडं ही शिजते 7 किलोची बिर्याणी शिजलेली बरं का.
इथे 5 आणि 70 पासून स्टार्टिंग.
आता दाखवायला येणं झाले अंधारात.
मम्मी
कोथिंबीर मिसिंग आहे त्याच्यात, पण जे आहे ते ठीकठाक आहे.
तुझं लक्ष गेलं होय तिथं, माझं बी गेलं.
अरे पण मागं सरक, मागं सरक.
हा, मी आले आले.
दादा या गेम खेळायला तू पुढे
दादा कसा करतोय माहिती का तू?
ह्याची बॅटरी बंद कर.
त्याला बसू दे मम्मी.
बस.
मागं सारखा, मागं सारखा, मागं सारखा.
कुठं बसायचंय कोणाला का हे?
या.
सॉरी सॉरी सॉरी, हा सॉरी. बघू बघू बघू.
अगं तुझी मांडी थोडी छोटी काढ की, एवढी मोठी मांडी.
काय झालं?
बोट चेंगरलं त्याचं माझ्या पायाखाली.
चेंगरला असतं ते परवडलं असतं. तुम्ही मी खेचलं ना, अजून हे झालं.
नाही असं बरोबर असं छोटीशी छोटी. ही नवीन पाहुणे आले आमच्या घरी.
तोंड कोणाची दिसत नाहीत. हा, ही नवीन पाहुणे आले आमच्या घरी.
ही मी पण नवीनच आहे.
हा,
चला
टाकला की मार ह्यांना.
चला इथं.
हे माझ्या चिठ्ठी घ्यायची राहायची नाही तर ह्याच्यात. अरे
अरे एक तरी द्या मला.
चार भेटल्या का? हा हा, भेटल्या. मी चार घेतले बरं का माझ्या.
आरामात. हा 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 हा, येऊ का?
हा हा,
अजिबात येऊ नको.
खोबर.
कोण पास करणार आहे चिठ्ठी?
राहुल सांगायचं नसतं.
अरे थांब की,
खजूर.
ए चिठ्ठी कोण पास करणार आहे पण?
थांब की, थांब.
बदाम
ए, कोण दादा? तो दादा करणार आहे.
अरबाजने उडवली ना?
बॅटरी लागत नाही माझी.
कोणी उडवले?
राहुल.
राहुल पास करणार.
थोड्या चिठ्ठ्या बघते कसले आहेत त्या आणि नंतर भेटू आपण.
काय अरे राहुल,
चालते. त्याला विचार की.
अरे ते ना लवकर.
ए
पुढे पास कर ना.
तिला तिला रागाला जातंय माहिती का?
त्याला बघू दे ना आधी.
हा, मला हे चला ना.
अरे मागणी चिट्ट्या बघतात तुझ्या सगळ्या.
आणि त्याला बघू दे ना.
अरे ती पण एक गेम मध्ये काय बघू दे.
ते बघू दे ना, मला काय पास करायचे.
ते आमचा पर्सनल प्रश्न झाला ना, तुम्हाला काय करायचंय?
अगं तो करणार ना त्यांना पास.
हा, नाही, तू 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 बघ तिचे बघत होती मग.
पर्सनल प्रश्नाचा विषय नाही.
दाखवले दाखवलं तरी तुम्हाला.
मी नाही बघितली तिचे. ती मला विचारत होती, तिने मला ऑफर केलं समोरून, दीदी तुला काय
अगं तो करणार
अरे पण
पाहिजे मला सांग असं
त्यांना पास.
मला एक तास लागेल, ठीक आहे.
ए दीदी, बघितलं तो देणार ना तुला.
हा ना,
तो मला पास करणार आहे ना
नाही नाही.
हे कुठं डोकं लावते मला ते समजत नाहीये.
येडे.
तुझं नुसतं तोंड चालतं, डोकं त्याला चालत नाही.
तुझं नाही, तुझं तू तू तू
काय मला ते त्यांनी काय द्यायची ती तो ठरवणार आहे मला.
हाय.
मी त्याला माझ्या दाखवायच्या नाहीत ना.
नाही तर काय, अरे तुझ्या चिठ्ठ्या हिचं डोकं कुठं गेलं तुझं?
ए, तुम्हाला कळतंय का किती वाजले?
हॅलो, मी माझी त्याला दाखवायची नाहीये, कारण तो मला सोडणार नाही, समजलं का? तो मला पास करणार आहे, मी त्याच्या बघू शकते.
आणि त्याला लागलं ना आता दे ना दादा आखीव.
अय गुलगुलिया, गुलगुलिया,
हा, मग टाकणारच ना.
चिटिंग झाली ना तिथे.
काय लागा तू?
कशी चिटिंग?
लगेच दिसली.
ही बघा, आमचा गेम असा संपला,
आले आता आले.
अरे
हे बघा.
असा संपला आमचा गेम.
एक अरबाज ना एक नंबरचा चिडका आहे, अरबाज एक नंबरचा चिडका आहे.
<laughs> चिट्ट्यांचा पाऊस झाला सगळा. आणि संध्या ओव्हर ऍक्टर.
हे घरी घेऊन जा चुलीत पेटवायला. हे काय?
असं नाही बोलायचं. हा, मग मी पण बोलेल, समजलं ना? मग
उचल झाडू मारतो.
मला म्हणते चिडून खेळशील तू, मला म्हणते चिडून
बोला.
ए तुम्ही
खेळशील तू.
तुम्ही दोघं ओव्हर करत होता माहिती का, सगळे चिडायसारखं.
चिडूनच खेळत होते. सगळे आपापल्या डोक्याने खेळत होते, तुम्ही दोघं असं कानात बोलून बोलून चाललं होतं त्यांचं.
हा, तुमच्या दोघांचं ओव्हर चालू होतं.
हा.
चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा आमचा धिंगाणा रात्रभर चालत राहणार आहे.
नको करूया.
तोपर्यंत गुड नाईट आणि जय महाराष्ट्र.
बहीण.